हॅलो, नमस्कार. तर आज आम्ही सकाळी सकाळी स्वातीताईंच्या घरी आलोय. तर काही नाही, त्यांना स्वयंपाकाची ऑर्डर होती, मग ते स्वयंपाक करत होत्या. म्हटलं आपण जाऊन यावं, काय चाललंय काय नाही मॅडमचं बघावं. तर दोघांनी मिळून स्वयंपाक केलाय छानपैकी. भाऊजी आता आवरायला गेले, आमचे भाऊजी होते त्याच्यामुळे दोघांनी छान केलंय. तर किती लोकांची ऑर्डर होती हो सध्या?
50.
हा ना, झालाय त्यांचा स्वयंपाक बऱ्यापैकी.
बड्डेची पार्टी आहे त्या ह्याची, बड्डेचीच म्हणते.
12वी आहे ना?
12वी पुसतात ना, त्याचा स्वयंपाक आहे, त्याचा स्वयंपाक केलाय 50 लोकांचा.
तर आज आमच्या उन्हाळा कामाला डिपचे पॅकिंग रात्री.
बिच्चू नाही, संध्याकाळी आहेत की कुरड्याचं चिक घ्यायचंय. बिच्चू कसं नाही ते पण चालू आहे. कुरड्या आहे, पापडी आहे, सगळे. काल रात्रीच ऑर्डर करून ठेवली, आता
पॅकिंग करून ठेवली आहे. पार्सल द्यायला जायचंय कुरिअर ऑफिसला, पण ह्यांचं चाललंय स्वयंपाकाचं, तर म्हटलं दुपारून जात आहे. तर काय स्वयंपाक केलाय बघायचं. हा हा हा, काय आहे? हे बघा, भरलं वांग आहे ना, मस्तपैकी पिवळा बटाटा, सात्विक जेवण केले. आणि त्याच्यात पुलाव आहे, तर ते वाफ दिली त्याला, त्याच्यामुळे ते नाही काढता येणार आता लगेच. आणि चपात्या करायच्यात. सात्विक जेवण आहे. तर तुम्ही सगळे पण या जेवायला, नका नाराज मानून घेऊ. म्हणता आम्हाला नाही बोलावलं ताई, तर तुम्ही पण या जेवायला. भारी सात्विक स्वयंपाकाचा आनंद घ्यायला या. आहे का नाही जात? पुन्हा म्हणता ना मला नाही बोल. मग चालली बाई आमची मावशी.
बरं वाटलं कामाला बरं. नाही तर जाताना की कामाला वाटतंय बरं म्हणून.
काळजी घेत जावा तब्येतीची.
गाडी आली.
आम्ही स्वयंपाकाची ऑर्डर देऊन आलो, कारण रिक्षा नाही भेटली, त्याच्यामुळं जरा हाल झाला आमचं. गाडीवरच घेऊन आलो बघा. त्यांच्या घरी पोहोचवली ऑर्डर स्वयंपाकाची. इथंच होती उरुळीत म्हणून पोहोचवली, नाही तर घरी येऊन घेऊन जातात. चाललंय बघा आता. ह्यासाठी त्यामुळे यायचं, बाकी काही नाही.
त्याच्यामुळे आपल्याला कुरडे पापडीची ऑर्डर.
हो, ते आहे, ते महत्वाचं.
बड्डेची ह्याची पार्टी आल्यावर काय.
हा, आणि आमच्या इथं पाऊस, छान पाऊस पडतोय बघा पहिला. ऊन आहे का काय आहे, काय कळत नाही. आणि गाडी लावली पलीकडं.
गाडी चालवते बघा.
बघा.
लेडीज गाड्या चालवतात.
की मग अंगावर घाल नका म्हणा फक्त आमच्या.